हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून सर्वांना श्री स्वामी समर्थ. अगदी हृदयातून आपल्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आज आपण बघणार आहोत की मी थोडे दो, म्हणजे दोन तीन तुम्हाला उपाय सांगणार आहे आणि स्वामी चरित्राचं पारायणाविषयी मी तुम्हाला थोडं माहिती देणार आहे. तर तुम आपल्याला स्वामी महाराजांचं पारायण खरोखर मनातून करा आणि श्रद्धेने भक्ती करा. खरोखर खूप याचे ह्या सेवेचे खूप रिझल्ट आहे. आपल्याला आपण जेव्हा आणि सेवा करू तेव्हा आपल्याला खरोखर अनुभव हा येतोच. थोडी जरी सेवा केली तरी आपल्याला थोडी तरी प्रचिती येते. आता मला आली, तुम्हाला काय येणार नाही. तर आता आपल्याला काय करायचं, गुरुवारी आपल्याला सकाळी लवकर उठायला, गुरुवारी आपल्याला गाईला मी नेहमीही सांगत असते आणि आजही सांगत आहे, कारण आपल्या परिवारामध्ये एक एक मेंबर नवीन येत आहे, त्यासाठी मी थोडं सांगत आहे. म्हणजे मागच्या व्हिडिओतली माहिती समोर देते आणि मागे जाऊनही आपले व्हिडिओ ज्यांना कुणाला बघायचे असतील त्यांनी व्हिडिओ मागे जाऊनही आपल्या आधीचेही व्हिडिओ खूप आहे आपल्या चॅनलवरती, ते अवश्य बघा. आणि जर कुणी माझे ताई दादा जर नवीन बघत असतील तर त्यांना असे व्हिडिओ बघायला आवडत असतील तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आपल्याला काय करायचं आहे, गुरुवारी तुम्हाला एक पोळी घ्यायची. आपण जी पहिली पोळी करतो ती पोळी घ्यायची. त्या पोळीला तुम्हाला थोडासा मध लावून ती पोळी तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. तुमच्याकडे जर मध नसेल तर त्या पोळीवर तुम्हाला थोडा असा गुळाचा खडा ठेवून ती पोळी तुम्हाला प्रत्येक गुरुवारी आपल्याला खाऊ घालायची. दुसरा उपाय काय करायचं, गुरुवारी आपल्याला सकाळी थोडीशी एक वाटी भरून एवढी एवढी जी हरभरा डाळ असते ती डाळ आपल्याला वाटीभर डाळ भिजत घालायची थोडा वेळ पाण्यामध्ये, आणि ती डाळ आणि गूळ एकत्र करून आपल्याला गोमातेला आपल्या दारात जर येत असेल तर तिच्या पायावर एक तांब्या भरून पाणी तुम्हाला टाकायचं, तिला हळदी कुंकू लावायचं आणि ती डाळ खाऊ घालायची. किमान पाच गुरुवार तरी करून बघा, तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या जीवनामध्ये काही काही बदल होतात की नाही हे अवश्य कळवत जावा. ज्यांना उपायांचा फायदा होतो त्यांनी कमेंटमध्ये मला अवश्य सांगा, म्हणजे जेणेकरून माझाही उत्साह वाढेल. आणि आता कमेंट चेक करतच असतात प्रत्येक जण, तर त्यांनाही त्यांचंही मन व्हिडिओवर बसेल, त्या उपायावर बसेल आणि तेही उपाय करतील. तर आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना जरूर शेअर करत जा.
तर काय करायचं आपल्याला गुरुवारी आता तुमची जर कोणती एखादी कठीणातली कठीण इच्छा जर पूर्ण होत नसेल, तुम्हाला कोणत्या अडीअडचणी येत असेल तर तुम्हाला आता उद्या गुरुवार आहे, तर गुरुवारपासून तुम्हाला काय करायचं, तुम्हाला पाच किंवा अकरा, सात, एकवीस, एकशे आठ, एकावन्न असे तुम्हाला जी विषम संख्या असते ती संख्या आपल्याला घ्यायची आहे आणि त्या संख्येमध्ये आपल्याला केंद्रामध्ये जायचं, ती विषम संख्या घेऊन म्हणजे अकरा, एकावन्न, एकवीस अशी संख्या घेऊन आपल्याला महाराजांसमोर एक नारळ ठेवून, नारळ एक रुपया, लाल सुपारी, थोडी खडी साखर, एखादं फूल स्वामींसाठी आपल्याला ते नारळ ठेवायचं आणि स्वामींना सांगायचं की मी एवढ्या एवढ्या आरतीला माझी हजेरी लावेल, मी एकवीस हजेरी एकवीस आरत्यांना स्वामी तसं तर मी रोज रोज येईल, मला शक्य होईल तेव्हा, पण अकरा गुरुवार किंवा एकवीस गुरुवार आरत्या मी न खंड पडता तो संकल्प करून आपल्याला स्वामींना सांगायचं, मुजरा करायची, नारळ ठेवायचं, मी एवढ्या एवढ्या आरत्या स्वामी करणार आहे आणि कृपा करून माझ्याकडून करून घ्या, तुमच्या लेकराला साथ द्या असं तुम्हाला बोलायचं आहे. आणि आरती तुम्हाला गुरुवारी न चुकता केंद्रामध्ये जाऊन करायची आहे. आणि तुम्हाला गुरुवारी सकाळी लवकर उठायचं आणि तुम्ही दिवसभरात स्वामी चरित्राचं पारायण, एक पारायण एकवीस अध्यायाचं तुम्हाला पठण करायचं आहे. काहीच वेळ लागत नाही, फक्त एकच तास लागतो पारायणाला, जास्तीत जास्त पंधरा मिनिटं वर लागत असतील आणि खूप सोपं आहे. आणि खूप म्हणजे असं एकदा वाचायला लागलं की खूप त्या पारायणाची ओढ लागते, असं वाटतं किती वाचत राहावं असं आपल्याला एकदा सवय लागली की आपण कमी वेळा म्हणजे एका तासामध्ये सुद्धा ते पारायण करू शकतो. आणि आपल्याला जर तुम्हाला जास्त हे करायचं असतील, जास्त पारायण करायचे असतील तर तुम्हाला संकल्प करून तुम्ही एकवीस, अकरा, एकावन्न, एकशे आठ पारायणाचा संकल्प सुद्धा करून तुम्ही पारायण करू शकता. आणि तुम्हाला जर सेवा करायची आहे, आता ज्यांच्याकडे फोटो नसतील त्यांनी फोटो आणा, ज्यांच्याकडे मूर्ती नसतील त्यांनी मूर्ती आणा. फोटो किंवा मूर्ती कोण काही ना काही तुमच्या जवळ, तुमच्या देवघराजवळ म्हणजे देवघरामध्ये तुम्हाला आणायचं आहे आणि महाराजांना आपल्या देवघरामध्ये स्थापन करायचं आहे. आणि आता म्हणजे आपण त्यांची सेवा करायला लागलो तर त्यांनी आपल्याला पाहायला पाहिजे ना, म्हणून आपल्याकडे किमान फोटो नाही तर मूर्ती काहीतरी असायला हवं.
ज्यांना शक्य होत असेल, आता ज्यांना खूप अडथळे असतील, ज्यांच्या घरामध्ये भांडण कटकटी होत असेल, ज्यांची परिस्थिती सुधारत नसेल, त्यांनी काय करायचं आहे तर त्यांनी गुरुचरित्राचा चौदावा अध्याय हा हा अध्यायही खूप अति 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 म्हणजे अति पवित्र आहे आणि खूप छान आहे. या चौदा चौदाव्या अध्यायाचं गुरुचरित्राच्या आपल्याला दर गुरुवारी पठण करायचं आहे. आणि तुम्ही तुम्हाला जर शक्य होत असेल तर तुम्ही दररोजही वाचलं तरी त्यात वाईट काहीच नाही. आपण भक्ती करतो, मनातून आणि श्रद्धेने भक्ती करायचं, आपल्याला फळ मिळतच. आपले कर्म जर जास्त खराब असतील तर थोडा वेळ लागू शकतो, पण त्या कर्मामध्ये आपल्याला भक्तीमुळेच थोडा आपल्याला म्हणजे जो कट असतो आपण म्हणतो ना, जे जास्त वेळ म्हणजे जास्त दिवस आपल्याला भोगायचे ते थोडे कमी दिवसामध्ये आपल्याला हे होऊन जातात, म्हणजे कमी होतात, आपल्याला तेवढे भोगायचं काम पडत नाही, आपली लवकर परिस्थिती सुधारते. याच्यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. म्हणतात सेवा केली तरच मेवा भेटतो. अशा प्रकारे स्वामींची सेवा करा आणि एकही एक तरी भक्त आपल्या स्वामी सेवेकरी आपल्या आपल्याकडून जुळवण्याचा म्हणजे एक तरी आपल्याकडून स्वामी सेवेकरी होण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा आणि स्वामी सेवेकरी घडवा, स्वामी सेवेकरी होऊ द्या. असं आपल्याला थोडी तरी सेवा करायची आहे स्वामींची. कोणत्याही देवाची सेवा करा, फक्त मनातून करा, श्रद्धेने करा, आपल्याला प्रचिती येतेच. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक करा, कमेंट करा, म्हणजे मला समजेल की खरोखर तुम्हाला व्हिडिओ आवडला आहे. आणि चॅनलवर जर का नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.